श्री Swami Samartha. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वतःला इतकं बदला की लोक तुमच्याकडे पाहत राहतील हा विषय निवडलेला आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री Swami Samartha. नेहमी लक्षात ठेवा, जिथे आपल्याला बोलवलं नाही तेथे कधीही जायचं नाही. तुम्ही तुमचं आयुष्य इतकंही स्वस्त करू नका की कोणीही येईल आणि तुमची लायकी काढून जाईल. कारण बऱ्याच वेळा आपण कोणत्याही व्यक्तीला इतका भाव देतो आणि त्यांचे आदर सत्कार करतो की आपण स्वतःचेच महत्त्व विसरून जातो. त्यामुळे होतं काय की समोरची व्यक्ती देखील तुम्हाला महत्त्व द्यायला विसरून जाते. ज्या गोष्टी स्वतःहून कोणी आपल्याला सांगत नाही तोपर्यंत त्या गोष्टी स्वतःहून आपण विचारायच्या सुद्धा नाहीत. ज्या ठिकाणी आपल्याला शेवटी बोलवलं जातं तेथे तर कधीही जायचं नाही, कारण तुम्हाला तेथे बोलवण्याची कुणाचीच मुळीच इच्छा नसते. त्यामुळे तिथे जाऊन स्वतःचे महत्त्व कमी करून घेऊ नका. त्या व्यक्तीला नशिबाला दोष देण्याचा काहीच हक्क नाही. ज्या लोकांनी यश मिळवण्यासाठी आयुष्यामध्ये कधीच प्रयत्न केलेले नाहीत, आयुष्याला कधीही दोष देत बसू नका. कारण जीवनामध्ये असे काहीतरी करून दाखवा की जे लोक तुम्हाला सोडून गेलेत त्यांना पश्चाताप झाला पाहिजे. आयुष्यामध्ये नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, सगळ्या गोष्टी या नशिबाने मिळत नसतात. काही गोष्टी मिळवण्यासाठी स्वतःला सिद्ध करावं लागतं. जीवनामध्ये ते कोणाचाही स्वभाव ओळखायचा असेल तर त्याला फक्त एवढेच विचारा की माझी मदत करशील का, मग त्याचा खरा स्वभाव तुम्हाला लगेच कळेल. उंच उडण्यासाठी पंखाची गरज ही पक्ष्यांना असते, पण माणूस जेवढ्या जमिनीवर राहील तेवढे त्याची प्रगती जास्त होते. संघर्ष करताना माणूस हा नेहमीच एकटा असतो, पण तेच यश मिळवल्यानंतर पूर्ण जग त्याच्यासोबत असतं. त्यामुळे संघर्षाच्या वेळेमध्ये जर तुम्ही एकटे असाल तर अजिबात वाईट वाटून घेऊ नका, कारण संघर्ष आहे त्यानेच करावा लागतो. आयुष्यातील काही जखमा या अशा असतात की त्या दिसत नाहीत आणि नसल्या तरी दुखत असतात. जीवनामध्ये जेव्हा जेव्हा तुमच्या जवळचे लोक तुमच्यापासून दूर जायला लागतील तेव्हा समजून जा की त्यांच्या गरजा पूर्ण झालेल्या आहेत. बऱ्याचदा तुम्ही पाहिलेही असेल, गरजेच्या वेळी लोक तुमच्या जवळ येतात, तुमची विचारपूस करतात, पण त्यांच्या गरजा पूर्ण झाल्या की तुमच्याबरोबर बोलणं देखील बंद करतात. अशा लोकांपासून तर नेहमी दूरच राहा, कारण ते लोक मतलबी असतात.
नेहमी लक्षात ठेवा, जोपर्यंत तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवणार नाही तोपर्यंत देवसुद्धा तुमच्यावर विश्वास ठेवणार नाही. तुम्ही मंदिरात जाता, देवाला फुले वाहता, देवाला नारळ वाहता, देवावर पूर्ण विश्वास ठेवता, पण स्वतःवर विश्वास ठेवण्याची वेळ आली तर मात्र डाऊट घेता की मी हे काम करू शकत नाही. ज्या ठिकाणी तुम्हाला महत्त्व दिलं जात नाही त्या ठिकाणी कधीही जाऊ नका. आणि जी व्यक्ती तुमचा नेहमी अपमान करते त्या व्यक्तीला तुमच्या आयुष्यामध्ये परत स्थानही देऊ नका. पण बहुतेक लोक याच्या उलटच वागतात. म्हणजे जी व्यक्ती नेहमी तुमचा अपमान करते तुम्ही सारखं सारखं तेथेच जाता, अशी व्यक्ती तुमचा आदर कधीच करत नाही. आयुष्यामध्ये स्वतःला महत्त्व द्यायला शिका, स्वतःचे महत्त्व ओळखा आणि त्यानुसार लोकांसोबत वागा. मोठ्या व्यक्ती तर त्याच असतात ज्यांना आपण भेटल्यानंतर आपल्याला आपल्यामध्ये काहीतरी कमी आहे असं कधीच वाटू देत नाही. प्रार्थना कधीही वाया जात नाही, पण लोक योग्य वेळेची वाटच पाहत नाही. त्यामुळे ज्या गोष्टी त्यांना मिळणार होत्या त्याही मिळत नाहीत. जीवनामध्ये साधे सरळ लोक नेहमी धोका खात असतात, कारण ते चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवतात. बऱ्याच वेळा तुमच्याबरोबरही असं होत असेल की तुम्ही चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवला आणि तुम्हाला सुद्धा धोकाच मिळाला. माणसांना समजणे खूप अवघड आहे, कारण माणूस वेळ आणि परिस्थितीनुसार त्याचा स्वभाव बदलत असतो. जशी वेळ आणि परिस्थिती बदलते तसा माणूस देखील बदलतो. एक व्यक्ती जेव्हा दुसऱ्या व्यक्तीवर प्रेम करत असतो तेव्हा ती म्हणते की मी तुझ्यासाठी मरायला देखील तयार आहे, पण काही वेळ गेल्यानंतर तीच व्यक्ती म्हणते की मी तुझा जीव घेईल. तर यामध्ये बदललं काय, तर फक्त वेळ आणि परिस्थिती. प्रत्येक आनंद हा पैशावर अवलंबून नसतो, तर परिस्थितीवर अवलंबून असतो. कारण एक मुलगा फुगे घेऊन खुश होतो तर दुसरा मुलगा फुगे विकून खुश होतो. बऱ्याचदा जीवनामध्ये अशा अडचणी येतात की त्या सोडवण्यात तुमच्या हातात नसतं, पण अशा परिस्थितीमध्ये सुद्धा आनंदी राहणं मात्र तुमच्याच हातात आहे. आयुष्याचा नियम पण कबड्डी या खेळासारखाच आहे, कारण जेव्हा तुम्ही यशाच्या जवळ जाता तेव्हा तुमच्या जवळचे लोक तुम्हाला मागे घेण्यासाठी पुढे येतात. अरे हा सगळ्यांना मिळतो आयुष्य बदलण्यासाठी, पण आयुष्य परत मिळत नाही वेळ बदलण्यासाठी. आयुष्यामध्ये एक वेळ अशीही येते की जे विसरायचे आहे तेच लक्षात राहतं. जिथे चूक नसेल तिथे चुकूनही जाऊ नका आणि जिथे इज्जत नाही तेथे तर कधीच जाऊ नका.
लक्षात ठेवा, आपल्या अपमानाचा बदला हा नेहमी कधीही भांडण करून घेऊ नका, तर समोरच्यांपेक्षा जास्त यशस्वी होऊन हा बदला घ्यायचा असतो. चांगले लोक नेहमी दुसऱ्यांचा आदर करत असतात, परंतु दुर्बल लोकांना नेहमी पॉवरफुल लोकांची मदत लागते आणि ते फक्त दिखावा करण्यासाठी अशा लोकांचा सन्मान करत असतात. चांगले लोक कधीच कोणत्याच गोष्टीचा दिखावा करत नाहीत. त्यांच्याजवळ कितीही मोठी आणि कितीही चांगली गोष्ट असली तरी देखील ते खोटे लोक त्यांच्याजवळ काही नसलं तरी दिखावा करतात आणि ती गोष्ट त्यांच्याजवळ नसेल तर दुसऱ्यांकडून मागून आणून त्याचा देखावा करतात. चांगले लोक कधीच म्हणत नाहीत की तुम्ही माझ्यासारखं बना, पण खोटे लोक नेहमी ओरडून ओरडून सांगतात की तुम्हाला माझ्यासारखंच बनायचं आहे. जेव्हा आयुष्यामध्ये काही चांगलं घडतं तेव्हा चांगले लोक त्याचे क्रेडिट त्यांच्याबरोबरच लोकांना देतात आणि खोटे लोक मात्र सगळ्यांना सांगत सुटतात की जे काही झालं ते फक्त आणि फक्त माझ्यामुळेच झालं. जीवनामध्ये जर तुम्हाला आनंदी राहायचं असेल तर एकच मंत्र आहे, कोण काय करतो, कशासाठी करतो आणि का करतो या गोष्टींपासून स्वतःला जेवढं लांब ठेवता येईल तेवढं तुम्ही जास्त लांब राहा, जास्त खुश राहाल. तुम्हाला जर ही माझी माहिती आवडली असेल तर तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या Swami sandesh vastu tips या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मोटिवेशनल थॉट जे तुम्हाला जीवन जगण्यासाठी उपयोगी आहेत ते मी सांगितलेले आहेत. तर तुम्हाला कसे वाटले कमेंट करून मला नक्की सांगा. जर तुम्ही स्वामी भक्त असाल तर आपल्या चॅनलमध्ये कमेंटमध्ये श्री Swami Samartha लिहायला विसरू नका. श्री Swami Samartha. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.